आपल्या बॉम्बलाचा कसला वास येतोय ग?
हा.
बॉम्बलाचा वास कसा येतोय?
तसाच येतो बोंबलाचा. तसाच येतो, चांगला येतो की कसं येतो?
चांगला येतोय का? म्हणलं हौसाबाई.
<laughs> नाही. हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, आजचं वातावरण तर बघताय तुम्ही कसं काय बिघडलंय जरा वातावरण. बिघडलंय म्हणजे काय, गाळच झालाय आबाळाचा. आणि ह्या अशा वातावरणात काय होतं माहितीये का, माणसाला त्रास होतो. त्रास त्रास म्हणजे भरपूर असा त्रास होतो ह्या अशा वातावरणात. म्हणजे अंग दुखणार, डोकं दुखणार, तुम्हाला सांगती म्हणजे सगळं शरीरच, सगळं अंगच ठणाकतं ह्या वातावरणात. ह्या वातावरणाचं ही सिस्टीम आहे. कोणाला संधिवात असेल, कुठं काय असेल, काय ती प्रॉब्लेम वाताचं, त्या वाताच्या ज्याला प्रॉब्लेम आहे तर त्यांना त्रास होतो ह्या अशा वातावरणात. आणि आता काय झालंय, माणसांसारखं काय झालंय, मोसम सुद्धा बदलल्यात या. म्हणजे कवा काय होईल ह्याचा तपासच लागत नाही, कवा काय होईल त्याचा, असा विषय झालेला आहे. तर आमच्याकडं तर आहे ना 2-3 दिवस झालं हो का, हे असंच वातावरण आहे, असंच गच्च ढगाळ वातावरण. आणि त्यांनी काय होतंय माहितीये का, माणसाला होती तकलीफ, अशी तकलीफ होती तुम्हाला सांगती. माझी तर आहे ना, मला तर हलायची आहे ना इतकी मान माझी इतकी तर जड झाली मान तीन, असं हलाय बी आहे ना, कंबर तीन नुसते असं आवळून धरल्यावानी झालंय. तर असू द्या, मोसम बदललाय, सूर्य काय दाखवा ना, सूर्य कुठं लपलाय का काय कुणास ठाव. तर कुणा कुणाच्या गावाला असं ढगाळ वातावरण आहे सांगा तुमच्या पूनमताईला नक्कीच. बसली इथं बघा, गुलाबाचं फुल कसं आलंय, शेळ्यांनी खाल्लंय त्या दिवशी हो का झाड, किती लय कळ्यान हिन आल्या होत्या अहो गुलाबाच्या ह्याला, लय भारी झालं होतं झाड, शेळ्यांनी त्या दिवशी खाल्लंय. त्याला आहे ना काहीतरी करावं लागल. लय भारी फुलं येतात, लाल गुलाब आहे लाल, दाखवते तुम्हाला ती गुलाब बी कसं काय आहे ती. आणि लय कळ्या आल्या होत्या, सगळं खरडून हाणलं आहे का, ही करून ठेवलं सर पान आणि तीन खान, लय भारी फुटलं होतं झाड, इतकं भारी दिसत होतं ना, कळ्याने हिन मरणाच्या लागल्या होत्या एवढ्या एवढ्याशा झाडाला, सगळं खाऊन घेतलं.
शेळ्यांचं तसंच असतंय. दाखवते तुम्हाला कसं काय झालंय ते. गुलाबाचं फुल कसं दिसतंय बघा. आहे का? कसं आहे गुलाब? लाल कलरचा आहे. लाल कलर, लाल. आणि हो का, ही कळ्या ही किती आल्या होत्या, सगळं खाल्लंय म्हण. हो का, शेळ्यांनी कसं केलंय हाय का, खरडूनच टाकलंय खाऊन. असं असतंय शेळ्यांचं काम बी भावा बहिणीनं, काय सांगता. जिथं चांगलं दिसल ना तिथं ठेवत नाही त्या, खाते त्या. लाल गुलाब मस्त. आणि हो का, वातावरण तर कसं झालंय बघा. हो का, ढगाळ वातावरण आहे, ढगाळ. सूर्य दिसा नाही कुठं. कसं झालंय वातावरण. टोम्या झोपलाय तिथं. काय झालंय एवढ्या 2-3 दिवसात आहे ना, असंच व्हायला लागलंय, वातावरणच लय बिघडायला लागलंय. तर बाबा बहिणींना झालं का सगळ्यांचं जेवण? हे काय ही गुलाबाचं ही वेगळं आहे, दोन कलरची गुलाब आहेत हो का. पण ह्याच काय झालंय, जरा फुलं कमीच यायला लागले ती ह्याला. काय का टोम्या झोपला इथं. फुलं ही मसलंय आहेत व, पण लावायला जीवाव येत या, म्हणजे गजरं फिजरं जीवाला लावावं असं काय हीच नाही राहिलं. जीवाला आहे ना हीच येतोय, कटाळाच येतोय जीवाला लय. मस्त आता आमच्या बहिणी म्हणतात, पूनम ताई तुमच्या इथं फुलं लय आहेत, लय भारी आवडत्यात, गजरा गजरं लावायला ही लय आवडल असं तसं. पण आता काय करता, तुमच्या पूनम ताईला आज गजरा लावायला ही व्हायना. कशी फुलं आहे ते बघितलं का? आता शिवण्या ही लावायच्या पुरी बर का, पण आता त्यांनी बी काय केलंय, त्यांना बी शाळेत जाते त्या लवकर, आणि मग काय लावत नाही त्या फुलं. हे काय गच भरल्या ती झाडं नुसती, लय भारी फुलं, सुगंध बी तसाच.
हे का ही झाड बी चांगला तसा. ह्याची फुलं लय टपकाळ आहेत जरा. सक्राती दिवशी गजर करून हे काय बसलं तरी लय पैसे येते. तसं तर काय भाऊ बहीण म्हणत असतात, नुसते पैसे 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 करते. मग आता सगळे पैशासाठीच करते भाऊ बहिणीनं. आजकाल पैसा असला तरच घर परपंच चालतोय, नाही तर काय. बघितलं पुंचकची पुंचकच फुलाच लय फुलं यायला लागलेत. गजर तर नादच खोळा होत्या, किती लावा गजर. तोडू काय ना फुलं मी करू काय ना गजरा मोठ्या मोठ्या फुलांचा. सक्रातीला लावू भाऊ बहिणीनं आपण गजर. चांदणीवाणी आहे का नाही? चांदणी असल्यावानी दिसतंय का नाही? ढगात चांदणी असतात तशा, ढगात चांदणी असतात तसं दिसतंय का नाही? दाट गुडूप चांदणे असतात बघा ढगात. तिकडं आता हे कोथमिरीचं काय झालं माहितीये का? कोथमिरीचा झाला प्रॉब्लेम भावा बहिणींनो. ती त्याच्यावर पडला मावा तसला हिरवा चिकाट, त्याच्यामुळं काय ती कोथमीर काय उपाटलीच नाही हो का, खराब झाली कोथमीर. आणि आता असल्या वातावरणात तर त्याच्यावर रोगच पडतोय हो का. गुलाब इथं बी गुलाब आहे, ही भगव्या कलरचा गुलाब आहे भगवा. तिथं आहे गुलाबी कलरचा, ह्यो भगवा कलर झेंडू.
तुम्हाला जेवायचं असलं तर ते चमचा नाही खायला ताट आणाय आता घट करायचं
हे उंबराचं झाड आहे. प्राजक्ताचं झाड इथं एक लावलं होतं आणि तिथं एक लावलं होतं.
परत या म्हणलं फार घ्या तुम्हाला खायचं तर ती म्हणतोय हा हाय का ते जेवायला कुठं? जेवायला म्हणलं की चमच्याही घ्या. पातळ आहे आता ती.
चिमण्यांचा चिवचिव हो का. चिचा, चिचला तर काय मरणाच्या चिचा आहे त्या चिचच्या झाडाला बी मोठा मोठा लाकड. ह्या नारळाच्या झाडांना तर कवा मुहूर्त लागतोय आणि कवा नाही लावाय देव जाण. कवा मुहूर्त लागल त्याचा तवा लावायची झाड ती. इथं चिमण्यांना कायम आहे ना खायला टाकलेलं असतं पाखरांना, म्हणजे कसं येऊन खाऊन जात्यात पाखरं. इथं जिन्यावर टाकून ठेवत असतो, म्हणजे पाखरं काय करते ती चिमण्या पशु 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 पक्षी खाऊन जात्यात. हे काय लय मोठं टाकलेलं होतं गव्हाचा चुरा आणि तीन ती भरडा आणि तीन गेली खाऊन. एकदम ढगाळ वातावरण भावा बहिणींना झालेलं आहे. हो का.
जुन्या बंगल्यात तर पाऊस पडल्यापासून गेलोच नाही, लय वल्ल झालं होतं साऱ्या जुन्या बंगल्यात पाणीच झालं होतं. आणि त्याच्यात सारखा प्रवेश ठेवला ना तरच त्याच्यात सारखं येणं जाणं ठेवलं तरच आहे ना, म्हणजे असं भीती वाटत नाही, नाही तर असं इचू काट्याचं भीती असते. आता बऱ्याच दिवस झालं जुन्या बंगल्यात आपला प्रवेश नाही ना, त्याच्यामुळं इचू काट्याचं भीती राहते. आता महागच लय मोठी कातण टाकली होती त्याच्यात. चला आता भावा बहिणींनो, दाखवलंय तुम्हाला गुलाबाची झाडं बी. लाईट गेली त्याच्यामुळं माझं कपडे शिवायचं काम जरा स्थगित झालंय. ते काय झाला प्रॉब्लेम, लाईटीने जरा घोटाळा केला, लाईटच गेली ना. बसती जरा इथं. त्याच्यात काय झालंय माहितीये का, 2-3 दिवस झालं जरा हे झालं, दवाखान्यात बी नाही गेली. रात्री अपूर्वाचं लय डोकं दुखत होतं. तर बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की तिचं आहे ना चष्मा फिस्मा लागल त्याच्यामुळं तिचं डोकं दुखत असेल. पण तिला काय अजून दाखवली नाही बरं का, डोळ्या फिळ्याचं तिचं डोळं तपासलं नाही तर. पण रात्री पुरीला झेंडूबाम लावला तरी झोप येईना आणि काहीच व्हायना. मग तिला दवाखान्यात न्यायची तयारी केली होती रात्री. परत तुम्हाला सांगते 10 10:30 वाजले. दवाखाना म्हणलं तालुक्याला, तालुका तर काय जवळ नाही, पण म्हणलं आपल्या एरियातच दवाखान्यात घेऊन जावा. पण परत मग तिला एक 999 गोळी दिली. 999 गोळी दिल्या मग तिची डोकसं जरा राहिलं दुखायचं. मग गेली आज शाळेत. आज त्यांच्या स्पर्धा आहेत ना खेळाच्या, खेळाच्या स्पर्धा इथं. तिला काय होतं, ती म्हणती माझी झोप पूर्ण नाही झाल्यावर माझं डोकं दुखतं, असं तिचं म्हणणं आहे. नाही झोपल्यावर तर लय डोकं दुखतं तिचं. झोप जर नाही ना व्यवस्थित झाली काय तिला म्हणजे असं हेच होतं. तरी झोप ती लय, झोप लय आहे तिला, लय वेळ झोपती ती. पण काय आहे नेमकं आता बघावं लागल प्रॉब्लेम काय आहे. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.